ही शिवशक्ती या स्वरूपाचा एक प्रकारचं पूजन मानण्यात येतं. म्हणजे भगवान पा भगवान शंकर आणि पार्वती या दोघांचं एक प्रकारचं असणारा हा पूजनाचा विधी आहे. भगवान शंकर त्या दिवशी पार्वतीने जी तपश्चर्या केली होती आणि भगवान शंकराला प्राप्त करण्यासाठी ते त्या दिवशी भगवान शंकर पार्वतीला प्रसन्न झाले, तो हा हरतालिका उत्सव. त्यामुळे गणपतीच्या आदल्या दिवशी हरतालिका म्हणजे एक भाद्रपद शुक्ल तृतीया याला हरतालिका असं म्हणतात. या दिवशी भगवान शंकराची मातीची मूर्ती बनवून त्यांची पूजा करतात, जी जी पार्वतीने केली होती भगवान शंकराला प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली आणि पार्वतीने ही पूजा केल्यामुळे त्याला हरतालिका व्रत असं म्हणतात. त्या दिवशी भगवान शंकरांची पंचोपचार पूजा केली जाते, षोडोपचार पूजा केली जाते. बिल्वपत्र, नंतर असणारं जल, पंचामृत, नंतर अर अत्तर, हळदी कुंकू सगळ्यांनी पूजा केली जाते आणि वाळूची मूर्ती बनवतात. वालुकामय शिव स्थापना करून त्याच्यावर ही पूजा केली जाते. तर आपल्या पतीच्या सौभाग्यासाठी, पतीच्या उत्तम करिअरसाठी, आरोग्यासाठी, आर्थिक समृद्धीसाठी स्त्रिया हे व्रत करतात. आणि पार्वतीने शंकरांना प्राप्त होऊन केलं होतं, पण हल्लीच्या कलियुगात स्त्रिया आपल्या कुटुंबात सुख, शांती, सौभाग्य, आरोग्य, समृद्धी यासाठी हे व्रत करतात. शिवपूजन करून पूर्ण कडक उपवास करतात, असं हे व्रत आहे. त्यामुळे त्याचं महत्त्व कलियुगात खूप आहे. हे व्रत केले स्त्रियांनी केलं असताना त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होतं असं शास्त्रात शिवपुराणामध्ये सांगितलेलं आहे.